निमो ॲपमध्ये कोणताही ऑनलाईन करण्यासाठी कशा पद्धतीने करायचे आणि ते सर्टिफिकेट किंवा ॲप्लिकेशन स्लिप कसे डाउनलोड करायचे हे या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वप्रथम निमो ॲप उघडा. ॲपमध्ये भरपूर योजना दिसतील. ज्याचे अर्ज करायचे आहे त्याला क्लिक करा. उदाहरणार्थ मी डिजिटल सातबारा यावर क्लिक करतो. यांच्यात त्या योजनेविषयी संपूर्ण माहिती आणि कागदपत्र काय लागतील ते दिसेल आणि ऑनलाईन करण्यासाठी किती खर्च लागतो ते पण दिसेल. आता अर्ज करा यावर क्लिक करा. त्यानंतर कागदपत्रे अर्ज करा यावर क्लिक करा. यानंतर जे कागदपत्रे दाखवत आहे ते फोटो काढून किंवा गॅलरीमधून अपलोड करा. त्याच्यानंतर खाली तीन रेषा दिसतील, त्याच्यावर क्लिक करा. वर सर्वात पहिला ऑप्शन माय ॲप्लिकेशन किंवा माझ्या अर्जाचे असे लिहिलेले दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यामध्ये ऑर्डर आणि हिस्ट्री असे दोन पर्याय दिसतील. ऑर्डरमध्ये तुमची केस दिसेल. आता तपासा किंवा अपडेट नाव यावर क्लिक करा. तुम्हाला तिथे तीन स्टेप्स दाखवतील. ऑनलाईन करून झाल्यानंतर तीनही टिंब निळे दिसतील. यानंतर खाली पेमेंट करण्याचा पर्याय दिसेल. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर वर तुम्ही सर्टिफिकेट किंवा ऑनलाईन स्लिप दिसेल, ते डाउनलोड करून तुम्ही कुठूनही प्रिंट काढू शकता किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता.